हे हाय काय सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असणार, मजेत असणार. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तर थोडा आवाज कमी करा 5 मिनिट. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण निघालेलो वॉटर पार्कला. तर कसा दिवस जाणार आहे त्यासाठी व्लॉग तुम्हाला एंडपर्यंत नक्की पाहावा लागणार आहे. त्यासाठी नक्कीच तुम्ही व्लॉग एंडपर्यंत पहा. आवडलं तर लाईक करा आणि चला आजचा दिवस कसा जातोय त्यासाठी पुढं व्लॉग कंटिन्यू करा. तोपर्यंत बाय.
तर फायनली इथं आम्ही वॉटर पार्कला आलो, ज्या की वॉटर पार्कचं नाव आहे मॅजिक मोमेंट्स. तर हा वॉटर पार्क थोडासा आउटसाईड आहे, राऊळ पिंपळगाव रोडला आहे, जे की देवकरवाडी की काय असं समथिंग काहीतरी आहे. आणि तिथं आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे, जे की 500 रुपयाला पर पर्सन आहे, पर हेड 500 रुपये आहे आणि 5 वर्षाखालील मुलांना फ्री. तर आमची दोन्ही पोरं फ्रीमध्ये गेली आणि आमच्या दोघांचेच 500 500 असे 1000 गेले. आणि काय म्हणतात की ठीक आहे, तसं बाकीकडे आपण 1500, 1000, 1500 असे देण्यापेक्षा परत तिथं जाऊन अशा राईड्स वगैरे असतात, त्या राईड्सला वेटिंगला राहण्यापेक्षा हे कधी बेटर राहते. कारण की कसं आपल्याकडून तेवढ्या राईड्स पण होत नाही आणि आमच्याकडून तर झाल्याच नसत्या, कारण आम्हाला म्हणजे आमच्यासाठी न हे करता मुलांसाठी आम्ही आलो होतो. त्याच्यामुळे त्यांनाच प्रिफर होतं की त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे किंवा त्यांचं जे काही मनात आहे ते कंप्लीट झालं पाहिजे. त्यामुळे त्यांना पाण्यात खेळून द्यायचं होतं, त्याच्यामुळे आमचा तर काही विषय नव्हताच. त्याच्यामुळे हे आमच्यासाठी सफिशियंट होतं आणि आमच्यासाठी एकदम बेटर झालं की हा वॉटर पार्क म्हणजे मज्जा झाली तसं म्हणायला. आणि सध्या सगळीकडे पाऊस आहे, त्याच्यामुळे एवढं कडक ऊन नव्हतं. आजही ते काही पाऊस वगैरे आला नाही, पण वातावरण ढगाळच होतं. त्याच्यामुळे जी कडक उन्हामध्ये वॉटर पार्कची मज्जा आहे ती मज्जा थोडीशी मिस झाली आज आमच्याकडून. तर इथं पाहिलं का, पोरांची तर मजा सुरूच झाली. वॉटर पार्कमध्ये शिरलं शिरलं त्यांचं लगेच पाण्यामध्ये आले नसतं, त्यांनी पण एन्जॉय केला आणि आज दिवसभर एन्जॉय केला. पैसा वसूल एन्जॉय जर कोणी केला असेल चौघांपैकी तो म्हणजे अवधूतने. फुल म्हणजे अजिबात वैतागला नाही, काय नाही. उलटं ह्या स्विमिंग पूलमध्ये त्याला किती पोहून किती नाही असं होत होतं. तर अशा छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, पण छान आहे. म्हणजे एकंदरीत हा जो आहे काय म्हणतात वॉटर पार्क, तो छान आहे. ज्यांना कोणाला यायचं असेल ते येऊ पण शकतात आणि काय म्हणतात एन्जॉय इथं करू शकता. पण आता सध्या पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे बघा बाबा. आणि बाकी बघा इथं आपलं सुरूच होतं, अवधूतचं पण सुरू होतं. सगळ्यांनी मनसोक्त आनंद घेतला ह्या दिवसाचा, कारण खरंच कधीतरी चिल केलं पण पाहिजे. कारण रोजचं आपलं ते धकाधकीचं जीवन, रोजच्या जबाबदाऱ्या, रोजचं सगळं, त्यापेक्षा एखादा दिवस असा विकेंड ऑफ किंवा काही काढा आणि फॅमिलीसाठी द्या. खरंच चांगलं वाटतं आणि बेटर फील होतं. बॉन्डिंग जे आहे एकमेकांविषयीचं ते पण स्ट्रॉंग बनतं असं मला तरी वाटतं. बाकी तुम्ही कितपत सहमत आहात नाही ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि काय म्हणतात की हा काय म्हणतात व्ह्यू बघा, जो की वॉटर पार्कचा आहे. एवढ्या काही राईड वगैरे नव्हतं, फक्त आपलं काय स्लायडिंग वगैरे एवढंच होतं. आणि हे आपलं वरून थोडंसं काय म्हणतात जे कारंजे किंवा काय पाणी पडतं ते होतं. पण छान आहे एक, म्हणजे मस्तच आहे तसं म्हणायचं झालं तर. कारण आपण जे वेट अँड जॉयला इकडे तिकडे जाणार, आपण तर भीतीपोटी त्या राईड पण घेत नाही. तिथे राईड मोठ्या मोठ्या असतात. तसंच आमच्या गावाच्या शेजारी एक मोराची चिंचोली, तिथं पण वॉटर पार्क आहे. तिथं भरपूर राईड्स आहेत, सायकलिंग आहे, परत तिथं मॅजिक शो असतो, बऱ्यापैकी सगळं काही आहे, बरंच आहे तिथं. म्हणजे मोस्ट ॲक्टिव्हिटीज आता बऱ्यापैकी झालेल्या आहेत. पण तिथं पण म्हटलं जाऊ दे आता ह्यांच्या पोरांसाठी जायचं आहे म्हणून आम्ही ते स्किप केलं आणि इकडे आलो. तर इकडे आल्यानंतर पण झालं बऱ्यापैकी मस्त झालं एन्जॉय. तर एवढं सगळं एन्जॉय केलं, नाचणं, गाणं, उड्या मारणं, पोहणं, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर भुका लागल्या. तर भुका लागल्यानंतर आम्ही गेलो जेवण करायला. सकाळचा नाश्ता आम्ही मिस केला होता, कारण आम्ही घरी नाश्ता करून लेट आलो होतो. कारण घरातूनच आम्हाला 10, 10:15 वाजले होते निघायला. 10:30च्या 10:45च्या दरम्यान आम्ही निघलो असेल. इथे 11, 11:15च्या दरम्यान आलो असेल, कारण 30 किलोमीटरच होतं घरापासून, त्याच्यामुळे ते जवळ पडलं. तर आलो, आल्यानंतर मग काय तोपर्यंत नाश्ता स्किप झालेला होता. आणि नाश्ता स्किप झाला म्हणून मग इथं जेवण करायला 2 ते 3 काही 1 ते 3 अशा या दरम्यान जेवण असतं. जेवणाची क्वालिटी पण छान आहे, जे की घरगुती पद्धतीचं जेवण चांगलं वाटलं, काही एवढंही काही नव्हतं, मस्त जेवण होतं. जेवणामध्ये होतं सोयाबीन, चपाती, अजून मटकीची भाजी, डाळ भात, लोणचं आणि स्वीटमध्ये शिरा होता आणि ते आपले पापड असतात ते पापड होते. तर इथं थोडंसं आम्ही पण नवरा बायकोने एन्जॉय करून घेतला, कारण तसंही कधी आपल्याला एन्जॉय करता येत नाही. त्यामुळे बाहेर आलं भेटला ना जो तो क्षण तर घ्यायचा साधून, कारण परत या गोष्टी आयुष्यात येतात नाही येतात काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे तसं तर एन्जॉय करायलाच पाहिजे सगळ्यांनी. आणि त्याच्यानंतर बघा इथं अवधूतला त्याचे पप्पा स्विमिंग वगैरे शिकवत होते, पण तो अजिबात घाबरत वगैरे नव्हता. तशी ओवी खूप घाबरत होती. ओवी अशी कम्फर्ट झोनच्या बाहेर यायला नको बोलते, तसं अवधूतचं काय नाही, अवधूत बिनधास्त आहे. अवधूतला असं कधीच असं इन्सिक्युरिटी कोणत्या गोष्टीची नाही किंवा काहीच नाही. तो एकदम बिनधास्त असल्यामुळे सगळ्या गोष्टी मस्त व्यवस्थित एन्जॉय करतो. तसं ओवीचं कसं असतं की तिला तिचा तो एक कम्फर्ट झोन तयार झालेला आहे ना, जी बाउंड्री लाईन, ती त्याच्या अंडरच राहायला बघते, असं तिच्या बाबतीत होतं. तर इथं पाण्यामध्ये होती तरी पण तिला एवढी ट्यूब वगैरे लावली तरी पण तिला अशी वाटायचं की बाबा नाकातोंडात जातं की काय, बुडतं की काय, असा विषय व्हायचा. तसं अवधूतचं काही नाही, मनी नाही ध्यानी नाही, आपलं बिनधास्त त्याने सगळ्या स्लायडिंग वगैरे एन्जॉय केल्या. सारखं पाण्यात पण होता, दिवसभर पाण्यात होता.
आणि खरंच खूप छान एन्जॉय केलं आणि मस्त पोहत पण होता. पाय वगैरे हलवायला पण येत होते त्याला. हलव म्हटलं की हलवत होता, उड्या पण मारत होता. सगळ्या गोष्टी भारी एन्जॉय केल्या. जेवणं वगैरे झाली, मस्त झालं आणि फुल पैसा वसूल. आम्ही टाईम, क्वालिटी टाईम एकमेकांसोबत स्पेंड केला. तर मस्त असं सगळं व्ह्यू वगैरे एकदा बघून घ्या. कोणाला यायचं असेल तर त्यांनी नक्कीच या. छान आहे तसा पण हा वॉटर पार्क. पुढच्या वर्षी अजून थोडीशी प्रोग्रेस होईल याच्यामध्ये, थोड्याशा ॲक्टिव्हिटीज वाढतील किंवा दुसरं काहीतरी होईल किंवा असं वेगवेगळं बनलं जातं, कारण आमच्या पण तसंच होतं. त्याच्यानंतर हा मुक्तानंतरचा निघायचं होतं त्यावेळेचा व्हिडिओ थोडासा क्लिप शूट केली. तिथे मुलांना जम्पिंग जपान खेळवले, कारण की तसं पण पाण्यात राहून नंतर जरासे नाही का गारठली असतील, तर मग जरा उड्या मारून थोडंसं एक्सरसाइज होऊन वॉर्मअप होईल.
तर गाईज, आता आपला फायनली झालाय टाइम होत आलाय, 5:15 झाले तरी पण वॉटर पार्क चालू आहे आपला. तर इथं तुम्हाला मी शहामृग दाखवणार आहे. बदक शहामृग आहे. आई आई, हे बघा आलंय. काय रे? ए ए, जवळ आलाय हा. कसा बघतोय, खाऊ मागतोय.
सावध. ए.
सरका ना बदक.
लांबून बघायचं त्याला.
तर चला, आता घरी जायचं का दादा? घरी जायचं? मग कुठे हिंडायचं?
आता फिरायला जायचं.
कुठं?
दूर.
आता बास. मस्त. कशी वाटली मम्माची ट्रिप? आवडली? एन्जॉय केली का? आज मी आणि माझी लेक मॅचिंग मॅचिंग आहे हे दोघं. तर चला, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. चला, आजचा व्लॉग खूप मोठा होईल का नाही काय माहिती आहे. आता जेवढं शूट केलंय तेवढं तर शेअर करायचंच आहे. तर चला, आता आपल्याला निघायचंय. तर हिला डोअर ओपन करून द्या. ओ, हिला द्या ना मागचं मागचं कर तिथं. हे आय जा.
अय्या, केस मोकर ओले. थोडा हिटर लावा ना, म्हणजे वाळून. चल चल, छोटे आणि मोठे कारभारी दोघं ड्राईव्ह करतायत. तर आता आपल्याला जायचंय घरी. घरी जायच्या अगोदर थोडासा चहा प्यायचा आहे, कारण लय पाण्यात राहिले दिवसभर, चहाची मोकर तलब झाली आहे. तर चला, बाय बाय. हे काय होतं, मॅजिक ना?
Magic moment.
Magic मोमेंटला bye bye. तर बरं होतं, कारण तिकीट लय थोडं होतं, 500 रुपये. तर 500 रुपयात तुम्हाला काय भेटणार आहे? पण तशापैकी बऱ्यापैकी एन्जॉय भेटलाय. तर भारी, तुम्ही पण येऊ शकता कोणाला यायचं असेल तर. कारभारी, पत्ता काय यांचा?
देवकरवाडी.
देवकरवाडी फाटा, राहू पिंपळगावच्या जवळ ना?
पिंपळगाव रोड.
राहू पिंपळगाव रोड आणि देवकर फाटा, देवकरवाडी का काय असं काहीतरी आहे. तर चला, आता आपल्याला जायचंय. तर बघा, वातावरण हे असं आहे आणि तसं पण आज ऊन नव्हतं एवढं काही. आणि आल्या आल्या हिची झाली घाई खायची. खाल्लं नव्हतं काय तिथं? खाल्लं नव्हतं तिथं?
फुलांची
तुला काय खायचंय का?
सगळी नर्सरी.
काय खाऊ खायचा? पावभाजी. अरे, याची तर डिमांड. पाव खायचा आमच्या अवधूतला. तर मस्त हिटर पण चालू झालंय, थंड पण वाटायचं कमी झाली. तर चला, आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. त्याला थोडं काय नाश्ता पाणी होईल ते तुम्हाला पण दाखवते. आजचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि थोडा मोठा झाला तर राग काही येऊन देऊ नका, स्किप न करता तो बघा तुम्ही. तर ठीक आहे, भेटू नंतर, तोपर्यंत बाय.